आणि एक प्रकारचं दुःख, संताप निर्माण जे व्यक्त करण्यात आला. वेगवेगळ्या आमच्या अनेक जवळजवळ सत्तर पेक्षा पंच्याहत्तर तरी इथे वेगवेगळ्या समाजाचे, सगळे वेगवेगळ्या समाजाचे, लहान लहान समाजाचे सुद्धा नेते आहेत, त्यांनी इथे व्यक्त केला. काही आम्ही ठराव सुद्धा इथे मंजूर केले. ठराव क्रमांक एक आहे, महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस नुसार मसुदा काढला आहे. यामुळे ओबीसी समाजाचे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आपला हा निर्णय मूळ ओबीसीवर अन्याय करणारा आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसचा हा राजपत्राचा मसुदा रद्द करण्यात यावा असा ठराव या ठिकाणी संमत करण्यात आला. ठराव क्रमांक दोन संमत करण्यात आला. महाराष्ट्र सरकार नियुक्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही असंविधानिक असून मागास वर्ग आयोग नसताना मराठा कुणबी कुणबी मराठा जात नोंदीचा शोध घेऊन कोणत्याही मागास वर्ग आयोगाने राज्य किंवा राष्ट्रीय आयोग मराठा समाजाला मागास ठरविलेले नसताना त्या समितीच्या शिफारशीवरून प्रशासनाकडून मराठा कुणबी प्रमाणपत्राचे वितरण केले जात आहे. सदर मराठा कुणबी कुणबी मराठा प्रमाणपत्राचे वितरणाला स्थगिती देण्यात यावी असा ठराव करण्यात येत आहे. फेब्रुवारीपर्यंत हा जो सगळे सोयऱ्यांचा जो काही मसुदा पाठवलेला आहे त्याच्यावर लाखो हरकती ज्या आहेत त्या सगळ्यांच्या आमच्या वतीनं जे आहे आम्ही दाखल करणार आहोत. तीन फेब्रुवारीला अहमदनगरला जे आहे पुन्हा एकदा ओबीसीचा प्रचंड एल्गार मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याला सुद्धा सगळ्या आमच्या ओबीसी बांधवांनी हजर राहावं अशी मी विनंती करतो आहे. त्या ओबीसी समाजामध्ये, भटक्या समाजामध्ये अनेक विचारवंत आहेत, अनेक लेखक आहेत, अनेक वकील आहेत, अनेक वक्ते आहेत. या सगळ्यांनी या आमच्या कामामध्ये आमच्या ह्या आंदोलनाला सहकार्य करावं. वकील असतील त्यांनी कोर्टामध्ये ज्या वेगवेगळ्या पद्धतीनं आपलं जे आहे ते पूर्णपणे शक्तीनं कोर्टात उभं राहून ओबीसीवरचा अन्याय कसा होतो हे कोर्टाला पण पटवून दिलं पाहिजे. आणि त्यासाठी ज्या केसेस करायच्या आहेत तिथे शेकडोच्या संख्येने जे आहे त्या वकिलांनी सुद्धा आलं पाहिजे. कार्यकर्त्यांनी त्या वकिलांना संपर्क साधला पाहिजे. ज्यांना ज्यांना जे जे काही सहकार्य करता येईल त्या त्या पद्धतीनं जे आहे या आंदोलनाला सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. नंतर हा विचार सुरू आहे अजून त्याचं जे आहे फायनल जे आहे तारखा किंवा इतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत डिटेलिंग जे आहे आता आम्ही करतो आहे. आणि ते म्हणजे महाराष्ट्र यात्रा ओबीसीची ते आपण काढतो, ओबीसी बाहेरची महाराष्ट्र यात्रा, त्याची सुरुवात अर्थातच मराठवाड्यातूनच होईल आणि त्याची त्याचा तपशील जो आहे आता लवकरच जो आहे जाहीर करण्यात येईल. आणि या राज्यामध्ये ओबीसी भटक्या विमुक्त समाज हा चोपन्न टक्के आहे. पण त्याचबरोबर माझी विनंती, जी शेड्यूल कास्ट आहे, दलित, जी शेड्यूल ट्राईब आहे, आदिवासी आणि इतर समाजाचे जे लोक आहेत त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की हे आक्रमण जे आहे झुंडशाहीचं आक्रमण आहे, ते आज ओबीसीवर होत आहे, उद्या कुणावर ते होऊ शकेल. याचा प्रतिकार करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र या आणि या आमच्या प्रतिकार आंदोलनाला जे आहे साथ द्या, असे आम्ही सगळ्यांच्या वतीनं या ओबीसी बांधवांना, भगिनी मातांना साथ घालतो आहोत, विनंती करतो आहोत. माझ्या तमाम ओबीसी बांधवांना, भगिनींना, तरुणांना विनंती आहे की आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आपण सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे, एकत्रित आलं पाहिजे, गट तर बाजूला ठेवले पाहिजे. तीनशे चौऱ्याहत्तर ज्या जाती आहे एकत्रित त्यांनी आपली शक्ती दाखवली पाहिजे. आणि त्यासाठी एक तारखेला आपापल्या आमदार, एम एल ए किंवा एम एल सी किंवा खासदार आणि तहसीलदार यांच्याकडे जाऊन ओबीसी आरक्षणाचा बचाव करावा या संदर्भातल्या मागण्या त्यांच्याकडे देतील. त्यांच्या पुढे जे आहे आपापल्या पद्धतीनं जे आहे त्या मागण्या मांडण्याचा प्रयत्न करतील. लाखोच्या संख्येने जे आहे याच्यामध्ये त्या सगळ्या ओबीसी बांधवांनी बाहेर पडलं पाहिजे आणि हा कार्यक्रम सगळ्या आमदार खासदारांना कळलं पाहिजे की ओबीसी भटक्या विमुक्त हे सुद्धा या राज्याचे नागरिक आणि मतदार आहेत, ज्यांची राजकीय पक्षांना आणि निवडणूक लढवणाऱ्यांना गरज आहे.
त्यामुळे त्यांच्याकडे सुद्धा जाऊन आपण ही मागणी केली पाहिजे. ही मागणी करत असताना सर्व मराठा असतील, ओबीसी असतील, दलित असतील, आदिवासी असतील, कोणी असतील आमदार, त्या सगळ्यांकडे त्या त्या मतदारसंघातील लोकांनी हजारो लाखोच्या संख्येने बाहेर पडून जायचं आहे. झालेला आहे न्यायमूर्ती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली. त्या समितीत सुद्धा शुक्रे आहेत. म्हणजे सरळ सरळ शुक्रे जे आहेत हे एका समाजाच्या बाजूने झुकलेले आहेत आणि ते त्या आयोगाचे प्रमुख आहेत. आणि त्यांचा एकमेव कार्यक्रम असा आहे की हा मराठा समाजाला आपल्याला आरक्षण द्यायचं आहे. म्हणजे एकीकडे कुणबी म्हणून घुसवायचं आहे, दुसरीकडे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी जे आहे संपूर्ण ताफा कामाला लावायचा आहे, तिसरीकडे आणखी जे आहे क्रिएटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून काम करायचं, हे असं सगळं चाललेलं आहे. आमचं वेगळं आरक्षण द्यायचं असेल तर आमचं काही म्हणणं नव्हतं, आजही नाही, परंतु ते आरक्षण तर तुम्ही देणारच आणि त्याचबरोबर जे आहे ओबीसीचे जे आहेत वाटेकरी मात्र जे आहेत ओबीसी पेक्षा डबल या कुणबी सर्टिफिकेट देऊन आपण टाकतो आहोत. तो आमचा जो अन्याय आहे ते आमचं खरं दुःख आहे आणि म्हणून त्यासाठी जे आहे आज आम्ही सगळे या महाराष्ट्रातले अनेक शॉर्ट नोटीसने बोलवले होते, बरेचसे लोक आले. त्याच्यामध्ये आमदार गोपीचंद गोपीचंद पडळकर आहेत, आमदार माजी आमदार राम शिंदे माजी मंत्री पण, नारायणराव मुंडे, शबीर अन्सारी साहेब, महेश झगडे, लक्ष्मण हाके, कल्याण दळे, सत्संग मुंडे, दौलतराव शितोळे, असे अनेक जे आहेत प्रमुख मंडळी, राजाराम साळवी, राजाराम पाटील, बी चव्हाण, डॉक्टर स्नेहा सोनताटे, सनी आमरे, बसवराज कौलखेडकर, अरुण खरमाटे, राजाभाऊ नागरे, सुनील मेटे, हे वेगवेगळ्या समाजाचे सगळे नेते आहेत. आणि नंतर सुभाष राऊत, दिलीप खैरे, दिवाकर गमे, कर्डक, बालबुद्धे, शंकर लिंगे, डॉक्टर नागेश गवळी, प्रतेश गवळी, तुकाराम बिडगर, पांडुरंग शिंदे आणि ते आणखी काही नावं राहिली पण असतील. प्रकाश शेंडगे जे आहेत ते एका मिटिंगमध्ये आहेत. जानकर साहेब जे आहेत ते बेळगावमध्ये आहेत, त्यांच्याशिवाय निरोप आले, ते उद्या येऊन भेटणार. तर ही सगळी मंडळी
किंवा ज्या पद्धतीनं प्रमाणपत्र देण्यासंदर्भात अधिसूचना काढणं असेल, ते सगळं मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं झाले, हे तर सर्वांना मान्य आहे. पण असं असताना कुठं तुम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही का? अशी काही परिस्थिती होती का?
मला विश्वासात घेतलं ते एका पहिल्यांदाच की ज्या वेळेला ते म्हणाले की निजामशाहीमध्ये काही लोकांच्या नोंदी आहेत, तर ते आपल्याला नोंदी त्यांना ते शोधून त्यांना आपल्याला कुणबी सर्टिफिकेट द्यायचं आहे, म्हटलं काय हरकत नाही.
आणि आगा.
कुणबी म्हटल्यानंतर ते ओबीसी होतात आणि त्यांची जर नोंद असेल तर त्यांना अवश्य द्यायला पाहिजे, माझा त्याला विरोध नाही. मी त्यांना हेही सांगितलं की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, त्याच्यासाठी जे काही प्रयत्न करायचे ते करा, आमचा त्याला पूर्ण पाठिंबा आहे. ही चर्चा माझी झालेली आहे. पण बाकी मग त्याची जी व्याप्ती वाढत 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 जी गेली त्याच्याबद्दल माझी काही चर्चा झाली. मी ऐकतोय, बघतोय, चर्चा अशी नाही.
तुम्ही वेगळा काही निर्णय घेणार का? जर मुख्यमंत्री ऐकत नसतील किंवा ओबीसीवर एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्याय होणार असेल, आज सर्व ओबीसीचे प्रतिनिधी एकत्र आलेले आहेत, काही वेगळा निर्णय घेण्याचा काही तुम्ही
हे हे आता वेगळेच निर्णय आहेत ना, ते ठराव जे केले आहेत हे हे वेगळेच निर्णय आहेत.
सरकारमधून बाजूला जाऊन काही वेगळा,
आणि हे सगळे जे आहेत जे आता मोर्चे वगैरे लागणार, हे सगळे वेगळे निर्णय आहेतच ना.
संजय रा- संजय राऊतांनी पण प्रश्न विचारलाय की तुम्ही सरकारमधून बाहेर पडणार का?
सर, मुख्यमंत्री असं मुख्यमंत्री असं म्हणतायत
हम्म?
संजय राऊत म्हणतात की तुम्ही सरकारमधून बाहेर पडणार.
असं काही मी जे काय करायचं आहे, जे बोलायचं ते बोलतोय. माझा पक्ष ठरवेल, मुख्यमंत्री ठरवतील,
सर मुख्यमंत्री असं म्हणतायत की तुम्ही तो अध्यादेश अ, शांतपणे वाचला पाहिजे, त्यानंतर तुमच्या तुमचे जे गैरसमज आहेत ते दूर होतील, अशा पद्धतीची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली.
बरोबर आहे. काल रात्रीपासून आम्ही तेच काम करतोय, शांतपणे वाचण्याचं आणि शांतपणे बोलण्याचं सुद्धा काम करतोय आम्ही ते केलं. आणि म्हणून आम्हाला जे ते वाटलं ह्या सगळ्यांना थोडंसं त्याच्यामध्ये काही वकील आहेत, काही डॉक्टर्स आहेत, काही राजकीय पुढारी आहेत, काही संघटनांचे नेते आहेत, सगळ्यांची चर्चा केल्यानंतरच मी तुमच्याशी बोलतोय. माझं मत जे मी मांडलंय ते आमच्या सगळ्यांचं मत आहे, माझ्या एकट्याचं मत नाही आहे, ते आमच्या सगळ्यांचं मत आहे.
सर, न्याय न्यायालयीन लढाई कशी असणार याच्या पुढची?
आम्ही ते करणार सुरू आहे. काही त्याच्याबद्दल काही पावलं टाकण्यात आलेली आहे, काही पावलं जे आहेत उद्यापासून पडतील.
जसा तुम्हाला विश्वास
जरांगे पाटील पुन्हा एकदा असे म्हणतायत की जोपर्यंत सरसकट म्हणजे ज्या पद्धतीने सगळे सोयऱ्यांना जे.
ठराव क्रमांक तीन आहे. भारतीय संविधानातील आर्टिकल तीनशे अडतीस ब प्रमाणे उपरोक्त निकालाच्या आधारे संबंधित जाती घटकाबाबत आसक्ती नसलेले कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट सदस्य नियुक्त करणे अपेक्षित असताना न्यायमूर्ती सुनील सुक्रे, ओमप्रकाश जाधव, प्राध्यापक अंबादास मोहिते या मराठा आरक्षण या विषयाबाबत आसक्ती असलेल्या व्यक्तींचा मागास वर्ग आयोगावर बेकायदेशीर पद्धतीने नियुक्त्या केल्या. त्याचबरोबर मागास वर्ग आयोगाचे सदस्य आणि अध्यक्ष हे इंदिरा इंदिरा सहानी खटल्यातील निकालाप्रमाणे संबंधित जातीशी आसक्ती आसक्ती असलेले नसावे असे अपेक्षित असताना मागास वर्ग आयोगाचे नवनियुक्त अध्यक्ष सुनील सुक्रे हे मराठा समाजाचे सक्रिय ऍक्टिव्हिस्ट कार्यकर्ते आहेत. त्यामुळे राज्य मागासवर्ग आयोग व न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्यात यावी असा ठराव करण्यात येत आहे. हे आम्ही तीन ठराव इथे मंजूर केले. प्रश्न आहे
जसं तुम
तो त्यांचा प्रश्न, त्यांच्यावर मला काय बोल, मी कशाला बोलू, आणि ते काय बोलतात ते सध्यापर्यंत आतापर्यंत ते होत आलेलंच आहे.
जसं मुख्यमंत्री
त्यामुळे ते कुठेतरी आता थांबलं पाहिजे आणि जे चुकीचं झालं आहे ते सुधारलं गेलं पाहिजे. आमचं आरक्षण वाचवा, आम्ही कोणाचं द्या म्हणत नाही. आम्ही भटक्या विमुक्तांनी ओबीसीचं आमचं आरक्षण, आमचं हक्क वाचवा एवढीच साथ जी आहे आम्ही सरकारला आणि जनतेला घालतो आहोत.
सर, तुमचे सहकारी बबन धायवाडे सुद्धा हा नाकार.
भुजबळ साहेब, मात्र वारंवार एक असं होतंय की ओबीसी समाजाला आरक्षण आहे ते कुठलाही धक्का लागणार नाही असं वारंवार सांगितलं जात आहे, मात्र तसं होत.
मग मला तुम्ही सांगा, तुम्ही मला उत्तर द्या की तुम्ही चार लोक आहेत, एक कॅमेरा वापरतायत, तुमचा तो हक्क जे आहे त्याला धक्का लागणार नाही आणि दुसरे आणखीन दहा त्याच्यामध्ये टाकले, मग काय होणार? चाराचे चौदा होणार. मग तो कॅमेरा कोणी वापरायचा? साधी गोष्ट आहे. धक्का तर तुम्हाला दिला नाही, पण दहा तुमच्या शेजारी आणून बसवले, मग झालं वाटप.
तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट वगैरे
सर, व्हीजेएनटी आणि ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण कसं काय रद्द होईल असा सुद्धा प्रश्न आहे. विजय जर मराठ्यांना एकोणीस टक्क्यांच्या ओबीसी प्रवर्गात घेतलं जात असेल तर व्हीजेएनटी जी आणि इतर ओबीसीच्या प्रवर्गाचं आरक्षण आहे ते कसं रद्द होईल, जरांगेंनी प्रश्न केला.
रद्द असं होईल की केंद्रीय नोकऱ्यांमध्ये फक्त ओबीसी ओळखला जातो, तिथे याला ब्रॅकेट वगैरे टाकलेले नाही. नंबर एक. नंबर दोन, निवडणुकीला फक्त ओबीसी ओळखला जातो, जात ओळखली जात नाही, ब्रॅकेट ओळखला जात.
पीजीएनटी नाही, पीजीएनटी पण नाही राजकारणात.
हा व्हीजेएनटी वगैरे सर फक्त ओबीसी.
ओबीसी बरोबर.
असंच राजकारणाचं त्याला स्वरूप आहे. कुठल्या निवडणुकीला उभं राहायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि केंद्र सरकारच्या काही नोकरी किंवा शिक्षण याच्या बाबतीत हवं असेल तर ते ओबीसी म्हणून मिळतं. काल आणि कालच्या अगोदर गेली दोन तीन महिने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे त्यासाठी सतत मागणी करण्यात आल्या आणि आंदोलनं उभी राहिली, मोर्चे निघाले मराठा समाजाच्या वतीनं.
मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्यासाठी आमचा कोणाचाही विरोध नव्हता, परंतु आमच्या भटक्या विमुक्त ओबीसी बांधवांच्या लेकराचा जो घास आज त्यांचा काढून घेतला जातो आहे त्याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना एक दुःख आहे, संताप सुद्धा आहे. कारण अजून जे सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला जाहीर झालं ते अजून पूर्ण आम्हाला मिळालं सुद्धा नाही. साडेनऊ टक्के आरक्षण महाराष्ट्र सरकारमध्ये आहे. वेगवेगळ्या सभांमध्ये सुद्धा मी दाखवून दिलं की अनेक ठिकाणी मराठा समाज हा मोठ्या संख्येनं जे आहे त्यांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत. ई डब्ल्यू एस म्हणून दहा टक्के जी योजना भारत सरकारने आखली त्याच्यामध्ये सुद्धा पंच्याऐंशी टक्के जागा मराठा समाजाला दिलेल्या आहेत. ओपन मधून सुद्धा मराठा समाज पुढे गेलेला आहे, पुढच्या चाळीस टक्क्यामध्ये सुद्धा ते आहे. आणि मराठा समाजातील जे मुळातच कुणबी सर्टिफिकेट ज्यांच्याकडे आहे ते आणखी आहेतच, ज्यांच्याकडे मुळातच कुणबी सर्टिफिकेट आहेत, प्रमाणपत्र आहेत, त्यांच्याबद्दल आमच्या मनामध्ये काही शंका असण्याचं काही कारण नाही, दुःख असण्याचं काही कारण नाही. आणि ज्यांना हे ओबीसीचं प्रमाणपत्र हवं असतं, मग ते शिक्षणासाठी असेल, ते नोकरीसाठी असेल, ते राजकारणासाठी असेल, त्या लोकांनी ते घेतलेलीच आहेत. कोणी काही शांत बसलेलं नाही, त्याच्या अगोदरच सगळ्यांनी घेतलेलं आहे. तरी सुद्धा जे आहे की निजामशाहीमध्ये आमचे नावं आहेत तर त्याचा शोध घ्या म्हणून सुरुवात झाली. आम्ही सांगितलं घ्या शोध, आणि नंतर आपण पाहिलं की मग निजामशाहीतून ते सगळं आलं, मराठवाड्यामध्ये सगळीकडे द्या, मग सगळ्या महाराष्ट्रात घ्या, मग सगळ्या महाराष्ट्रातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या, मग मराठा समाजाला आरक्षण जे आहे ते ओबीसीतूनच द्या, अशा प्रकारचा जो आहे हट्ट करण्यात आला. आणि मग वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळे जी आर काढण्यात आले, शासनाचे आदेश काढण्यात आले. आणि मग काल सुद्धा जो आहे हा सगळे सोयऱ्यांचा जो आहे हा सुद्धा आदेश काढण्यात आला झालेला आहे न्यायमूर्ती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली. त्या समितीत सुद्धा शुक्रे आहे. म्हणजे सरळ सरळ शुक्रे जे आहेत हे एका समाजाच्या बाजूने झुकलेले आहेत आणि ते त्या आयोगाचे प्रमुख आहेत. आणि त्यांचा एकमेव कार्यक्रम असा आहे की हा मराठा समाजाला आपल्याला आरक्षण द्यायचं आहे. म्हणजे एकीकडे कुणबी म्हणून घुसवायचं आहे, दुसरीकडे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी जे आहे संपूर्ण ताफा कामाला लावायचा आहे, तिसरीकडे आणखी जे आहे क्रिएटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून काम करायचं, हे असं सगळं चाललेलं आहे. आमचं वेगळं आरक्षण द्यायचं असेल तर आमचं काही म्हणणं नव्हतं, आजही नाही, परंतु ते आरक्षण तर तुम्ही देणारच आणि त्याचबरोबर जे आहे ओबीसीचे जे आहेत वाटेकरी मात्र जे आहेत ओबीसी पेक्षा डबल या कुणबी सर्टिफिकेट देऊन आपण टाकतो आहोत. तो आमचा जो अन्याय आहे ते आमचं खरं दुःख आहे आणि म्हणून त्यासाठी जे आहे आज आम्ही सगळे या महाराष्ट्रातले अनेक शॉर्ट नोटीसने बोलवले होते, बरेचसे लोक आले. त्याच्यामध्ये आमदार गोपीचंद गोपीचंद पडळकर आहेत, आमदार माजी आमदार राम शिंदे माजी मंत्री पण, नारायणराव मुंडे, शबीर अन्सारी साहेब, महेश झगडे, लक्ष्मण हाके, कल्याण दळे, सत्संग मुंडे, दौलतराव शितोळे, असे अनेक जे आहेत प्रमुख मंडळी, राजाराम साळवी, राजाराम पाटील, बी डी चव्हाण, डॉक्टर स्नेहा सोनताटे, सनी आमरे, बसवराज कौलखेडकर, अरुण खरमाटे, राजाभाऊ नागरे, सुनील मेटे, हे वेगवेगळ्या समाजाचे सगळे नेते आहेत. आणि नंतर सुभाष राऊत, दिलीप खैरे, दिवाकर गमे, कर्डक, बालबुद्धे, शंकरराव लिंगे, डॉक्टर नागेश गवळी, प्रतेश गवळी, तुकाराम मिटकर, पांडुरंग शिंदे आणि ते आणखी काही नावं राहिली पण असतील. प्रकाश शेंडगे जे आहेत ते एका मिटिंगमध्ये आहेत. जानकर साहेब जे आहेत ते बेळगावमध्ये आहेत, त्यांच्याशिवाय निरोप आले, ते उद्या येऊन भेटणार. तर ही सगळी मंडळी जे आयोग आहे तो मराठा आयोग झाला आणि त्याच्यामध्ये आता एक शुक्रे साहेब आहेत, त्यांना अध्यक्ष केलं. आता शुक्रे साहेब स्वतः मराठा समाजाचं उपोषण सोडायला तिकडे गेले होते, म्हणजे ते मराठा समाजाच्या बाजूने उभे होते. आणि इंदिरा साहनीच्या केसमध्ये जे आहे सुप्रीम कोर्टाचा असा निर्णय आहे की हे आयोग निर्माण करताना अगदी जे इम्पार्शल असतील किंवा कुठल्याही जातीशी जवळीक नसणारी, आस्था नसलेली अशा प्रकारचे जे काही लोक असतील त्याची नेमणूक झाली पाहिजे. मग शुक्रे साहेब ते तिकडे ते उपोषण सोडायला गेले. एवढंच नाही तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जी न्यायमूर्तींची कमिटी निर्माण झाली त्याच्यामध्ये सुद्धा शुक्रे आहेत. आरक्षण द्या, मग कुणबी सर्टिफिकेट सगळ्यांना आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि कुणबी सर्टिफिकेट घेणार हा आग्रह धरून सत्तावन्न लाख लोक आणि त्यांचे सगळे सगळे सोयरे यांना देण्यासाठी मुंबईच्या विषयावर आपण मोर्चे घेऊन आलात आणि ताबडतोब त्या त्याची मान्यता आपण द्यायला लागलो आणि त्याप्रमाणे सर्टिफिकेट द्यायला लागलो. मग मला सांगा, ओबीसीला धक्का लागला नाही का? त्याचं उत्तर तुम्हीच द्या ना.
म्हणजे सीएम हे मराठा असल्यामुळे ओबीसी समाजाकडे लक्ष देत नाहीये.
पुढे
तर दुसरा प्रश्न असा आहे की काल मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये कागद दिला. तुमचं असं म्हणणं आहे की बॅकडोर एंट्री होतीये. प्रत्यक्षात मराठा समाजाला आरक्षण मिळेल का आणि मिळेल का? किती म्हणजे सोपं आहे ही संपूर्ण प्रक्रिया?
असं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केलेलं आहे. दोन वेळा तो प्रयत्न झाला, कायदा बनवण्यात बनवण्यात आले. एकदा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना, एकदा फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना, दोन्ही वेळा मी पाठिंबा दिला की कुठल्याही इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे. मग हायकोर्टापर्यंत ते टिकलं, पण ते सुप्रीम कोर्टात अडचण आली. मग तेवढी सुप्रीम कोर्टातली अडचण तुम्ही सोडवली तर प्रश्न मिटला असता. पण तुम्ही म्हटलं नाही, सगळ्यांना कुणबी सर्टिफिकेट द्या, सगळ्या मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण द्या. हा शेवटचा मुद्दा घेऊन ही मंडळी आली आणि मग त्यासाठी जे आहे जे जे.